या ठिकाणी पेशव्यांचं कर्तृत्व काय आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने राजमाता जिजाऊ पुणे जंक्शन असं नामकरण केलेलं आहे.
राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुण्याच्या रेल्वे स्टेशनला बाजीराव पेशवा यांचं नाव देण्याची मागणी केली होती आणि तिथून खरी ठिणगी पडली. संभाजी ब्रिगेडने आक्रमक होऊन आज पुणे रेल्वे स्टेशनला राजमाता जिजाऊंचं नाव दिलेलं आहे आणि आक्रमक होऊन संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आपण बघू शकता की
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता पुणे रेल्वे स्टेशनच्या जवळ आहोत आणि पुणे रेल्वे स्टेशनचं संभाजी ब्रिगेडनं नामकरण केलेलं आहे. राजमाता जिजाऊ पुणे स्टेशन असं त्याचं नामकरण केलेलं आहे. आक्रमक झालेले संभाजी ब्रिगेड, काय त्यांचं मत आहे? संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कामतेजी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणूया. काय सांगाल तुम्ही की तुम्ही आक्रमक भूमिका घेतली?
आक्रमक भूमिका नाहीये या ठिकाणी. महत्वाची गोष्ट, हे पुणे शहर जिजाऊंनी वसवले आहे, त्यामुळे आपण जिजाऊंचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. तर जिजाऊंचं नाव द्यायला कुठल्याही पुणेकराच्या मनात संकोच नाहीये आणि कोणी या जाती राजकारण करू नये, कारण पुणे शहर जे आहे हे पुणे शहर जिजाऊंनी वसवलेलं आहे, तर जिजाऊंचं नाव द्यायला काही हरकत नाही. महत्वाची गोष्ट, हे पुणे त्यांची जागा जी आहे ती जागा स्वतः शाहू महाराजांनी पुणे त्यांनी दिली होती, त्यामुळे त्यांच्या वारसांचं नाव द्यायला कुठल्याही पुणेकराच्या मनात ती मात्र शंका नाही. त्यामुळे आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने राजमाता जिजाऊ पुणे जंक्शन असं नामकरण केलेलं आहे आणि आमच्या मनामध्ये इतर कुठल्याही महापुरुषांच्या बद्दल रोष नाहीये. श्रीमंत बाजीराव पेशवे असतील, महात्मा फुले असतील किंवा अन्य कुठले महापुरुष असतील, हे महापुरुष सर्व जाती धर्माचे असतात.
खासदार म्हणतायत की पेशव्यांचं नाव द्या.
या ठिकाणी पेशव्यांचं कर्तृत्व काय आहे हे सर्व इथे सर्व मंडळी जाणतात, आपल्याला देखील माहीत आहे. आणि काही मंडळी या ठिकाणी जातीय ते निर्माण करून किंवा यांना या ठिकाणी हे करायचं आहे की पेशव्यांचं नाव द्यावं. पेशव्यांचं कर्तृत्व काय आहे वास्तविक पाहता ज्यांनी पुणे वसवलं तर हिंदू खरंच आपण झालं असतं तर पेशवेकडून आले असते. महत्वाची गोष्ट, पेशवे जबाबदार कोण आहेत? शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज जे शिवाजी केलं म्हणून पेशवाई आली, तर आम्ही पेशवे आली नसती. आणि जे मूळ
मेधा कुलकर्णी यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांनी राज्यसभेमध्ये जी भूमिका घेतली ती कुणाला विचारून घेतलेली नाहीये. महत्वाची गोष्ट, त्यांचं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे पुणेकर म्हणून, पुणेकर वासी म्हणून सर्वांना जिजाऊ जिजाऊ किंवा शिवराय हे अभिप्रेत आहेत आणि जे स्वतः ज्यांनी जागा दिली त्यांचं नाव द्यायला आमच्या मते काही हरकत नसावी.
आता हे तुम्ही नामकरण केलेलं आहे, पुढचं काय आहे तुमचं?
नाही, आम्ही सामान्य पुणेकर किंवा शिवप्रेमी म्हणून आम्ही नाव दिलं आहे. या ठिकाणी आमचा कुठलाही यामध्ये राजकीय स्टँड नाही किंवा रोष नाही यामध्ये. हे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही फक्त या ठिकाणी आक्रमक भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही हे नाव करण्याचा प्रयत्न केला आहे, ते सामान्य पुणेकर म्हणून.
राजमाता जिजाऊ हे नामकरण या ठिकाणाला द्यावं ही अनेकांची मागणी आहे. या ठिकाणी कुठल्याही जातीचं राजकारण नाही किंवा धर्माचं राजकारण नाहीये. आणि सर्व जी जागा आहे, जागा आहे, ती जागा स्वतः शाहू महाराजांनी टेंडर दिली होती ठिकाणाला. त्यामुळे शिवाजी महाराज नाव देताना कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही असं आम्हाला वाटतंय.
आपल्यासोबत काही संभाजी ब्रिगेडच्या महिला कार्यकर्ते आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज आपण संभाजी ब्रिगेडच्या वतीने पुणे स्टेशनला राजमाता जिजाऊंचं नाव दिलेलं आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की सरकारने आमच्या मागणीचं त्यांनी स्वागत करावं आणि पुणे स्टेशनला राष्ट्रमाता जिजाऊ यांचं नाव द्यावं, एवढीच आमची विनंती आहे.
मेधा कुलकर्णी म्हणतात पेशव्यांचं नाव द्या.
आता ती त्यांची इच्छा आहे, ते काय म्हणतात ती, पण आमची संभाजी ब्रिगेडची ही इच्छा आहे की राष्ट्रमाता जिजाऊ यांचं नाव पुणे रेल्वे स्टेशनला दिलं जाईल. आम्ही कुणाचा द्वेष करत नाही, काय नाही, फक्त आम्ही आमचं म्हणणं सरकारसमोर मांडतोय. कुणी काही म्हणू दे, त्यांच्याशी आमचं काहीही घेणं देणं नाही, फक्त आम्ही आमचं मत सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, एवढंच बोलू आम्ही. जय जिजाऊ, जय शिवराय.